Sangli महापालिकेचे माजी महापौर दिवंगत हारूनभाई शिकलगार यांची 29 जुलै 2025 रोजी पुण्यतिथी होत असून या निमित्ताने पंचमुखी मारुती रोड तारा कॉम्प्लेक्सजवळ खणभाग सांगली येथे अभिवादन सभेचे आयोजन करण्यात आलंय, अशी माहिती इरफान शिकलगार आणि नगरसेवक तौफिक शिकलगार यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. या अभिवादन सभेला मंगळवारी 29 जुलै सायंकाळी 6 वाजता प्रारंभ होणार असून स्वर्गीय शिकलगार यांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी प्रभाग क्रमांक 16 सह संपूर्ण सांगली शहरातील नागरिक, राजकीय, सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत. कार्यक्रमात गुणवंत विद्यार्थी, खेलो इंडियामध्ये निवड झालेली कबड्डीपटू तसेच ड्रिंक अँड ड्राईव्हचा पर्याय शोधणाऱ्या युवक वैज्ञानिकाचा मान्यवरांच्या हस्ते सन्मान करण्यात येणार आहे. स्वर्गीय हारूनभाई शिकलगार हे सामाजिक न्याय, सर्वधर्म समभाव आणि लोकसेवेचे प्रतीक होते. त्यांच्या कार्याची प्रेरणा घेऊन पुढील पिढीने समाजहिताचे काम करावे, हा या अभिवादन सभेचा मुख्य उद्देश असल्याने इरफान शिकलगार आणि तौफिक शिकलगार यांनी स्पष्ट केले.
सन्माननीय स्वर्गीय हारूनभाई शिकलगार यांची उद्या 29/7/2025 रोजी पाचवी पुण्यतिथी साजरी करण्याचा योजना असून या पुण्यतिथी कार्यक्रमास सर्व मित्रपरिवाराने उपस्थित राहावं अशी मी सर्वांना विनंती करतो. आणि पुण्यतिथीचं कार्यक्रमाचं स्थळ आहे खणभाग पंचमुखी मारुती रोड, तारा कॉम्प्लेक्स जवळ, सांगली. वेळ आहे संध्याकाळी 7 वाजता. तरी प्रभागातील सगळ्या नागरिकांनी, खणभाग, नळबाग, शंभरफुटी, सगळ्या सांगलीमधील सगळी नागरिकांना मी विनंती करतो की आपण सगळ्यांनी ह्या अभिवादन सोहळ्यास तुम्ही उपस्थित राहावं. या अभिवादन सोहळ्यामध्ये प्रभागातील ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार व गुणवत्ता विद्यार्थ्यांचा सत्कार यामध्ये घेण्यात येणार आहे. तसेच सर्वधर्म समभाव अंध व अपंग संस्था मिरज व खिदमते खल्क मिरज यांच्या वतीनं हारूनभाई शिकलगार यांना एक गाण्या स्वरूपातून आणि संगीताच्या स्वरूपातून त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्याचा कार्यक्रम आहे. तरी सर्व सर्व नागरिकांना माझी मनापासून कळकळीची विनंती आहे की उद्याच्या कार्यक्रमाला सगळ्यांनी उपस्थित राहावं आणि आम्हा शिकलगार कुटुंबियांना तुमची सेवा करण्याचा मौका द्यावा ही विनंती करतो. जय.